नाशिकनंतर सांगली जिल्हा हा देशातील सर्वात मोठ्या द्राक्ष उत्पादकांपैकी एक आहे. मात्र हवामान बदल आणि रासायनिक अवशेषांचे म्हणजे रेसिड्यूचे संकट द्राक्ष उत्पादकांसमोर भीषण समस्या निर्माण करत आहे. याच पार्श्वभूमीवर सांगलीत रेसिड्यू फ्री संशोधन संस्था स्थापन करण्याची गरज अधोरेखित करत डॉ आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी विधानसभेत सरकारला थेट सवाल केला. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. द्राक्ष पिकाचे हवामान बदलामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. नाशिकप्रमाणेच सांगलीतील शेतकऱ्यांनाही विज्ञानाधारित संशोधनाची आवश्यकता आहे. सरकार यासाठी कोणती ठोस पावले उचलणार आहे, असा रोखठोक प्रश्न करत डॉक्टर कदम यांनी शेतकऱ्यांच्या बाजूनं जोरदार भूमिका मांडली. याशिवाय बेदाणे उत्पादक शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडून होणाऱ्या फसवणुकीचा मुद्दाही त्यांनी विधानसभेत लावून धरला. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सरकार काय उपाययोजना करणार आहे? बेदाण्याच्या दरात पारदर्शकता आणण्यासाठी ठोस नियमन होणार आहे का, असे प्रश्न उपस्थित करत त्यांनी शेतकऱ्यांच्या वेदनांना आवाज दिला. डॉक्टर कदम यांची विधानसभेतील ही आक्रमक भूमिका शेतकऱ्यांच्या प्रश्नांना न्याय मिळवून देण्यासाठी महत्त्वाची ठरू शकते. आता सरकार यावर कोणते निर्णय घेते, याकडे संपूर्ण सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.